कारण का मी तर अजून कुठं ऐकलंय नाही की शाडू मातीचे गणपती हमरापूरमध्ये भेटतायत.
अरे नक्कीच भेटतात ना, बस काय.
मग दाखव चल ना मूर्तींचे.
एक फुटाची कच्ची 400 रुपये आणि पेंटिंग करून 800.
शाडू मातीचे जर गणपती आपल्याला हवे असतील तर साधारण किती महिने आधी आपल्याला बुकिंगसाठी यायला लागेल? हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. आम्ही आहोत हमरापूरमध्ये आणि तुम्हाला आणि मला पडलेला एकच प्रश्न आहे, काय हमरापूरमध्ये शाडू मातीचे गणपती मिळतात काय, गणपती बाप्पा मिळतात काय? तर हाच प्रश्न सोडवण्यासाठी मी आलोय.
अरे भाई
आपण जयेशला विचारूया. काय रे जयेश, मला वाटतंय हमरापूरमध्ये शाडू मातीचे गणपती भेटतच नसतील ना?
असं बोलूच नको भाई.
का रे?
गणपतीचं माहेरघर इथे आणि इथे गणपतीच्या मूर्त्या भेटणार नाही. बस.
कारण का मी तर अजून कुठं ऐकलंय नाही की शाडू मातीचे गणपती हमरापूरमध्ये भेटतायत.
अरे नक्कीच भेटतात ना, बस काय, चल तुला दाखवतो, बस चल दाखवतोय.
मग दाखव चल ना, कुठं भेटतील?
अरे आपला तो ज्ञानेश्वराचं मंदिर आहे ना, तिथे कोपऱ्यावरच शाडू मातीच्या गणपतीच्या मूर्त्या भेटतात आणि लाल मातीच्या सुद्धा गणपती मूर्त्या भेटतात.
हा गणपतीचा
तर चल तिथे जाऊ चल.
हो, नाव काय?
अरे बंटी कला केंद्र, चल बस काय.
मग चल जाऊ, चल दाखव चल. ज्ञानेश्वर मंदिर रोडवरच आणि हा आहे बंटी कला केंद्र आर्ट्स, जिथं तुमचा आमचा प्रश्न सोडवतो. कारण का मला तर माहिती नव्हता म्हणून मी आलोय. शाडू मातीचे गणपती आपल्याला आणि लाल मातीचे ना, आणि गणपती आहेत, मस्त मूर्ती आहेत, तुम्हाला दाखवतो सर्व आतमध्ये जाऊन. आलोय बंटी कला केंद्र आर्ट्समध्ये, साहेब मालक आहेत कारखान्याचे, तर साहेबांना आपण विचारूया काय आपण शाडू मातीचे गणपती कधीपासून बनवता?
जवळजवळ 4-5 वर्षापासून.
4-5 वर्ष झाली आपण तुम्ही शाडू मातीचे गणपती बनवता. आणि एक्सपोर्ट होतात बाप्पा? कारण का लहान लहान मूर्त्या एक्सपोर्टच्याच मला वाटतात, सर्व एक्सपोर्ट होत बाहेर बाहेर देशात जातात.
हा हा जातात.
कारण का जितक्या छोट्या मूर्त्या तितक्या एक्सपोर्टला तुम्हाला बरा पडत असेल.
हा
आणि मी काय बोलतो, साधारण किती फुटापासून आपल्याकडं गणपती आणि किती फुटापर्यंत आपण गणपती बनवता?
अर्धा फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत.
आणि जर आमची मागणी असेल की आम्हाला 4 फूट पाहिजे,
हो तरी बनवू शकतो.
बुकिंगसाठी कधी यायला लागते?
8-10 दिवस अगोदरच यायला लागतं, कारण ते वाळत नाही ना, त्याकरता लवकर यायला लागतं.
लवकर किती दिवस आधी?
8-10 दिवस तरी लवकर.
नाही समज जर मला बुकिंगच करायची आहे, म्हणजे आता सध्या हे रेडी आहेत त्या मी घेऊन जाऊ शकतो 8 दिवस आधी, पण मला एक वेगळी मूर्त पाहिजे.
नाही म्हणजे एक महिना अगोदर येऊन बुकिंग करायला पाहिजे ना.
हा महिना महिना हा एक महिना अगोदर येऊन बुकिंग करायची, तेव्हा ते वाळणार हो.
हा
जर 15-20 दिवसांनी जरी 4 फुटाचा असला तरी 15-20 दिवस तरी सुकायला जातील ते.
हा तेच. हा हा, तेच.
म्हणजे जवळजवळ 2 महिना आधी आम्ही, म्हणजे आत्ता बुकिंग केली आम्ही तर आम्हाला ती भेटून जाईल काय?
हां, भेटून जाईल.
हा, म्हणजे अजून आपल्याकडे दिवस किती आहेत? 15-20 दिवस आहेत ना, आपण बुकिंग करू शकतो.
हा,
शाडू मातीचे गणपतीचा पहिला मंदिर बोलतो, मंदिर तर आहेच,
जिथे बाप्पा तो मंदिरच.
जिथं बाप्पा तो मंदिरच. तर आम्हाला भेटलाय मस्त बंटी कला केंद्र आर्ट्स. साहेब तुमचं नाव काय?
चंद्रकांत पाटील.
चंद्रकांत पाटील साहेब आहेत जे मालक आहेत या कारखान्याचे. जर आपल्याला मूर्ती घेऊन जायचं असेल तर साधारण अर्ध्या फुटाची काय किंमत किंवा 1 फुटाची किंमत काय असू शकते बाप्पाच्या मूर्तींची?
1 फुटाची कच्ची 400 रुपये आणि पेंटिंग करून 800.
पेंटिंग करून 800 अर्ध्या फुटाची,
800 800. अर्धे फुटाचे 500 रुपये.
500 रुपये कच्ची काय पेंटिंग करून, आणि 1 फुटाचे 800 रुपये.
हां, पेंटिंग करून. हां, 400 रुपये कच्ची आहे.
हा,
<laughs>
मातीचे, शाडू मातीचे गणपती. अरे बाबा.
काय बोलतोस?
आणि 2.5 फुटाचे किती सर साधारण एक अंदाज?
2.5 फुटाचे जास्त आहे. 2.5 फुटाचे जवळजवळ 5 ते 6 हजाराला
5 ते 6 हजार रुपये कलर करून.
कलर करून.
आणि धन्यवाद साहेब टाइम दिल्याबद्दल. साहेब बघा हात पण हात दाखवा, कामच चालू होता बा.
काम करत
तर चला धन्यवाद साहेब. तुम्ही बघितला शाडू मातीचे गणपती आपण हमरापूरमध्ये बघतोय. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारलं असतात काय आपली परंपरा, आपली संस्कृती आहे काय शाडू मातीचे गणपती वापरा, पॉल्युशन कमी होतं, हे सर्व गोष्टी. पण जर जेव्हा एक्सपोर्ट या विषयाचे विचाराने आपण विचार केला तर शाडू मातीचे गणपती आपल्याला एक्सपोर्ट करायला कठीण जातील. आणि बाप्पा घरी आणणं एक किती आनंदाची गोष्ट असते. आता समज आपण सर्व मातीचे गणपती आपण एक्सपोर्ट करू शकत नाही, कारण का तुम्हाला माहितीच आहे मूर्तीला आपण म्हणजे एक रिक्स असते शाडू मातीचे गणपती एक्सपोर्ट करणं. त्यामुळे कदाचित POPचे वगैरे गणपती मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला दाखवलं काय शाडू मातीचे गणपतीसुद्धा आपल्या हमरापूरमध्ये भेटतात आणि अजून असतील ते पण मी एक्सप्लोअर करतो. सध्यापुरता बंटी कला केंद्र आर्ट्स एक्सप्लोर करतोय आपण. कारखान्यात आपल्याला अजून एक काका भेटलेत. काका, नाव काय तुमचं?
माझं चंद्रकांत मोतीराम पाटील.
किती वर्षापासून तुम्ही
या आता मी जवळजवळ 10 एक वर्ष झाले.
10 वर्ष झाली तुम्ही काय गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवतायत.
हा.
शाडू मातीचे गणपती केव्हापासून बनवता?
हे शाडू मातीचे का 2 वर्ष, 2 वर्ष.
2 वर्ष झाले. आणि त्याच्या अगोदर पीओपीचे बनवता?
पीओपीचे सर्व बनवले.
कलर पण काका तुम्ही इकडेच मारता?
हो, कलर.
कलर इकडे. आता कलर कधी आता सुकल्यावरती कधी बघायला मिळतील मला?
सुकल्यावरती. ते आता तुम्हाला 8-10 दिवसात मिळतील.
8-10 दिवसात पेंटिंग चालू करा.
चालू करणार आम्ही पेंटिंग. चालू करणार आता उद्या परवापासून पेंटिंग चालू.
आणि हाच एक कारखाना आहे का अजून कुठं दुसरा कारखाना आहे?
नाही, हाच आहे, पण याचे इथून आमचे गणपती जे आता बुकिंग आहे ते सर्व खाली होणार आहे.
हा.
आम्ही लगेच डबल बनवणार लगेच. ते जागा लगेच आम्ही भरणार आहे.
हा. ठीक.
छोटं जरी असलं तरी आमचा माल चालू असते. हा हा का हे माल जाणार, त्याच्यात दुसरं भरणार आहे, आम्ही चालूच आहे आमचं.
असं आहे काय? बॅनर रोहित आर्ट्स मेन रोडवरच आहे. तुम्हाला एक सांगतो काय, आता आपण जेवढ्या एक्सप्लोर केले त्याच्या शॉपमध्ये बघायला गेलेत ना तर भरपूर कामं चालू आहेत अजून.
भरपूरच.
बाप्पाच्या भरपूर कामं चालू आहेत, फिनिशिंग चालू आहे. कारण का आपण लवकर आलो जेणेकरून तुम्ही बुकिंग करू शकता आणि बाप्पाला घरी घेऊन जाणे, कारण का आयत्यावर जर आलो तर तुम्हाला काहीच भेटणार नाही, बरोबर ना?
हां.
म्हणून आपण लवकर आलोय आणि आपण नंतर पण एकदा राऊंड मारू. आता बघा बाप्पा तुम्हाला सर्व दाखवते मी आतमध्ये जाऊन. शाडू मातीच्या गणपतीच्या शोधात आपण आलोय रेल्वे पटरी क्रॉस करून. जर तुम्ही या बाजूने येता म्हणजे हायवेपासून तर तिथून जवळच आहे अथर्व आर्ट्स. तुम्हाला मी स्टार्टिंगला सर्व ॲड्रेस वगैरे दिला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे कारखाना जिथं शाडू मातीचे गणपती बनवले जातात. आपण पोचलोय शाडू मातीच्या गणपतींच्या कारखान्यामध्ये. इकडे तुम्ही बघताय साधारण 6 फुटाची मूर्ती आहे आणि सर्व शाडू मातीचे गणपती इकडे बघताय. म्हणजे जो प्रश्न सर्वांच्या तुमच्या आमच्या मनात होता काय शाडू मातीचे गणपती हमरापूरमध्ये मिळतात काय, तर प्रश्न सोडवला आहे मी तो. आणि हे बघा शाडू मातीचे गणपती 6 फुटापर्यंत तुम्हाला मी गणपती दाखवले आहेत. आणि हे 1.5 फुटाचे आहेत, 1.5 फुटाचे गणपती आहेत आणि 1.5-2 फुटाचे गणपती दिसत आहेत आपल्याला इकडे बघा. कारखान्यामध्ये चालू आहे आपण अथर्व आर्ट्स. आणि आधी बंटी आर्ट्समध्ये गेलतो आपण आणि हा आहे अथर्व आर्ट्स.
आता आपण पोचलोय अथर्व आर्ट्समध्ये, जिथं आपल्याला शाडू मातीचे गणपती देखील बघायला मिळाले आणि 1.5 फुटापासून 15 फुटापर्यंत सर्व प्रकारच्या उंचीचे मूर्ती बघायला मिळाली. तर आपल्यासमोर नितेश दादा आहे. तर नितेश दादा, शाडू मातीचे जर गणपती आपल्याला हवे असतील तर साधारण किती महिन्याआधी आपल्याला बुकिंगसाठी यायला लागेल?
आपल्याला मे जून पर्यंत तर यायला लागेल बुकिंगसाठी.
मे जूनपर्यंत. आणि आता समज जर द्यायचे असेल तरी होऊ शकते, जुलै एंडपर्यंत आपण देऊ शकतो
हा हो, जुलैच्या एंडपर्यंत आपण मातीच्या मूर्त्या देऊ शकतो पेंटिंग करून.
आणि नंतर मग टोटल बंद होते, म्हणजे जुलै महिना.
नंतर टोटली बुक जे संपला तरी बुकिंग पूर्ण बंद होते, मग गाव गिराक चालू होते.
हां,
कारण आपले जे घरगुती गणपती असतात ते चालू करतो ना आम्ही.
असं आहे काय? हां, आता सध्या ऑर्डरीचे म्हणजे ऑर्डरला ऑर्डर चालू आहे.
सध्या आता ऑर्डर चालू आहेत. जुलै संपला करे आपले म्हणजे जे हा जे होलसेल असते ते जुलैमध्ये बंद होते आणि जी म्हणजे आपण घरगुती जे गणपती मांडतो त्याची चालू होते मग बुकिंग.
डायरेक्ट होलसेल जे असते ते बंद. हां,
आणि मी काय बोलतोय, काय शाडू मातीचे उंची कितीपर्यंत आहे आपल्याकडं?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 2.5 फुटापर्यंत शाडू मातीच्या मूर्त्या भेटतील.
तिकडे 6 फूट पण होती ना एक?
6 फुटाची ती मॉडेल चालू आहे आता, ती भेटणार नाही ती कशी.
म्हणजे ती अजून बनवायचं चाललंय.
हा आपण
नाही, म्हणजे ऑर्डर दिली तर
ऑर्डर दिली तर भेटू शकते,
ऑर्डर दिली तर भेटेल ना.
किती फूटपर्यंत भेटेल?
तुम्ही लागेल तशी भेटेल तुम्हाला. फार फार ते 5-6 फुटापर्यंत भेटेल शाडू मातीची मूर्त.
हां, मग हां, शाडू माताची फार तर म्हणजे ऑर्डरवर आहे. मग जुलैपर्यंत आपण येऊ शकतो ऑर्डर दिला, त्याच्यानंतर सर्व बंद.
ऑर्डरवर आहे ते, येऊ शकतो, बंद होते.
ठीक आहे. अथर्व आर्ट्समध्ये आपल्याला बघायला मिळालं, म्हणजे अजून भरपूर असतील जिथं शाडू मातीचे गणपती मिळतात ना?
हो हां, मिळतात मिळतात, सर्व ठिकाणी मिळतात तुम्हाला.
मिळतात. तर मला माहितीच नव्हतं मेन म्हणजे मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारतात काय शाडू मातीचे गणपती पण दाखव, म्हणजे कुठं भेटतात, तर म्हणून मी तेच बघण्यासाठी आलो होतो.
<laughs> नाही नाही सर, जे ज्या कारखान्यात जाशील त्या कारखान्यात तुम्हाला शाडू मातीच्या मूर्त्या भेटेल बघायला.
हां ना, फक्त ते एक्सपोर्टला कमी जातात
कमी जातात, कारण का कसं असते, जे त्यांना ऑर्डर देतात ते ते मूर्त्या पेंटिंग करतात असं.
असं आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.
हे सर्व डिस्प्लेसाठी ठेवलेले शाडू मातीचे गणपती आहेत. आणि तुम्ही मी आता त्यांना त्रास देणार नाही जास्त करून, कारण का ते अख्खे कारखान्याभर माझ्यासोबत फिरणार आहेत. तर त्यांना याचे पॅकिंग केलेले काढू नाही शकत, कारण का आता धूल वगैरे भरपूर असते. तर तुम्हाला हवी ती प्रकारच्या मूर्ती आणि म्हणजे जशी तुम्हाला पाहिजे तशी ते तुम्हाला घडवून देऊ शकतात मूर्त. तर तुम्ही लवकरात लवकर या. आजची 2 तारीख आहे, जुलै लास्ट आहे आपल्यासाठी. हे बघा, आणि जर तुम्हाला अशाच घडवलेल्या म्हणजे ऑलरेडी तुम्हाला अशा कलर वगैरे केलेल्या पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट घेऊन बुक करू शकता, जर तुमची आवडीनुसार जर तुम्हाला आवडली तर. हे बघा मस्त मस्त सुंदर मूर्ती आहेत शाडू मातीच्या बनवलेल्या. हे बघा, ही बघा महादेवाच्या रूपात आहे, मस्त युनिक आहे. अजून वरती पेंटिंग करायचे बाकी आहेत, तिथनं ऊन येते त्याच्यामुळे मी तुम्हाला नीट दाखवू नाही शकणार. तुम्हाला दिसत असतील हे बघा, या फक्त डिस्प्लेसाठी ठेवल्यात त्यांनी. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की येऊन बुक करू शकता. तर कसा वाटला ब्लॉग? आपल्याला सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे शाडू मातीचे गणपती हमरापूरमध्ये भेटतात काय, हा प्रश्न मी सोडवला आहे. काय बरेच कारखाने आहेत जिथं शाडू मातीचे गणपती मिळतात, तर तुम्ही जाऊन नक्की बुक करू शकता. आणि तुम्हाला जशी हवी आहे मूर्त तशी पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुम्हाला बुकिंग करायला लागेल. त्यासाठी सर्व तुम्हाला आता जे जे कारखान्यात मी गेलो त्या त्या कारखान्याची नंबर त्या त्या व्हिडिओच्या खालती दिलेले आहेत आणि आता डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर करा आणि नाहीतर झालेल्या ज्या मूर्त्या असतात आपल्या बाप्पाच्या त्या आपल्याला घ्यायला लागतात. शाडू मातीचे बाप्पा आहेत ना त्या कमी प्रमाणात बघायला मिळतात, कारण का ते एक्सपोर्टला त्रास होतो, जसं मी व्हिडिओमध्ये बोललो आणि तुम्हाला माहिती सुद्धा आहे काय शाडू मातीचे गणपती जे असतात ते ट्रॅव्हलिंग वगैरेमध्ये किती आपल्याला नाजूक काम असते तो. आणि POPचे गणपती आपल्या हमरापूरमधून बाहेर बाहेरच्या देशात जातात तर त्यांना कसा रिक्स असते आणि कसं त्यांना म्हणजे ट्रान्सपोर्टला प्रॉब्लेम होत असेल तुम्ही विचार करा. त्याच्यामुळं शाडू मातीचे गणपती कमी प्रमाणात बघायला मिळतात. आणि POPचे तर तुम्हाला मी त्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की बेस्ट आणि युनिक गणपती बाप्पाच्या मूर्त आपण त्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन नक्की बघा. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपले लवकरच 10,000 सबस्क्राईब होणार आहेत, तर तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच ठेवू द्या. तर चला हा ब्लॉग इथं एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया. काळजी घ्या.
मोरया.